नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महिला तक्रार निवारण समिती व अंतर्गत तक्रार समिती याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे जुलै दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक दोन साठी प्रोसेडिंग कसे लिहावे, या जुलै महिन्यात कोणते विषय आवश्यक आहे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवर व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या महिला तक्रार निवारण समिती व अंतर्गत तक्रार समिती याचे प्रोसिडिंग लेखन पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिली आहे, त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे आणि तारीख मी सात जुलै दोन हजार पंचवीसला ही सभा घेतलेली आहे म्हणून ती तारीख या ठिकाणी मी टाकून घेत आहे. थोडक्यात प्रस्तावना या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. अध्यक्षा या ठिकाणी ज्या अध्यक्ष आहेत त्यांचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लिहून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. दुसरी सभा आणि पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेतला आहे, विद्यार्थ्यांना शाळेत समान अधिकार आणि समान संधी मिळाव्यात याबाबत ठराव. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. दुसरी सभा आणि दुसरा विषय आहे, शाळा ही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाची संस्था आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला जात, धर्म, लिंग, आर्थिक स्थिती, शारीरिक किंवा बौद्धिक क्षमतेच्या आधारावर कोणताही भेद न करता समान अधिकार आणि संधी मिळणे आवश्यक आहे. शिक्षण ही मूलभूत गरज असून ती प्रत्येकासाठी न्याय आणि समतामूलक असली पाहिजे. याबाबत सविस्तर चर्चा आजच्या बैठकीत करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांना समान संधी दिली जाईल, म्हणजेच शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक व इतर सहशालेय उपक्रमात सहभागी होण्यासाठी कोणत्याही प्रकारचे भेदभाव होणार नाहीत. जसं की लैंगिक समानता कायम ठेवली जाईल. यामध्ये मुले व मुली दोघांनाही सारखेच वागणूक दिली जाईल आणि कोणत्याही प्रकारचा लिंगधारित पक्षघात केला जाणार नाही. शारीरिक किंवा बौद्धिक अक्षमतेमुळे कोणाचाही अन्याय होणार नाही. दिव्यांग विद्यार्थ्यांना आवश्यक सुविधा व आधार दिला जाईल. शाळेतील सर्व शिक्षक व कर्मचारी यांना भेदभावमुक्त व्यवहाराचे प्रशिक्षण देण्यात येईल, जेणेकरून ते समानतेचे मूल्य प्रत्यक्षात आणू शकतील. हा ठराव संपूर्ण शाळेसाठी बंधनकारक असून त्यांच्या अंमलबजावणीसाठी सर्व शिक्षक, कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी यांचे सहकार्य अपेक्षित आहे. सर्व विद्यार्थ्यांना न्याय व सुसंस्कृत शिक्षण मिळावे हीच यामागील भूमिका आहे, असे ठरवण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक या ठिकाणी टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक तीन, लैंगिक छळाविरोधात जागरूकता निर्माण करणे. महिला तक्रार निवारण समितीचा हा फार महत्त्वाचा विषय आहे. कार्यस्थळी सुरक्षित व आदरयुक्त वातावरण राखण्यासाठी लैंगिक छळाविरोधी कायदा म्हणजेच दोन हजार तेराचा जो कायदा आहे, जो आपण पोक्सो ॲक्ट म्हणतो, म्हणजेच Protection of Children from Sexual Offences Act, त्या अंतर्गत प्रत्येक संस्थेमध्ये महिला तक्रार समिती स्थापन करणे बंधनकारक आहे. या समितीचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करणे व लैंगिक छळासंबंधी जागरूकता निर्माण करणे, असे यावेळी अध्यक्षा यांनी सांगितले. व आज रोजी झालेल्या महिला तक्रार समितीच्या बैठकीमध्ये खालील ठराव एकमताने संमत करण्यात आला. लैंगिक छळ म्हणजे काय, त्याचे प्रकार तसंच परिणाम आणि कायदेशीर तरतुदी याविषयी प्रशिक्षण व माहिती सत्राचे आयोजन करण्याबाबत ठरवण्यात आले. शाळा, कार्यालय, संस्था परिसरात जागरूकता फलक, पोस्टर्स, पॉम्पलेट्स लावून पोक्सो जो कायदा आहे त्या कायद्यासंबंधी माहितीचा प्रसार करण्यात येईल. जागरूकता वाढवण्यासाठी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, पोस्टर स्पर्धा व चर्चासत्रे आयोजित करण्यात येतील. वरीलप्रमाणे लैंगिक छळाविरोधात जागरूकता निर्माण करण्यासाठी महिला तक्रार समिती कटिबद्ध आहे. या उपक्रमातून सर्व व्यक्तींमध्ये सुरक्षिततेची जाणीव निर्माण होईल आणि कार्यस्थळ अधिक समावेशक व सन्मानजनक ठरेल असे ठरवण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक चार, गुड टच आणि बॅड टच. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. गुड टच बॅड टच बाबत मुलींना मार्गदर्शन करणे. आजच्या सामाजिक परिस्थितीत मुलींमध्ये स्वतःच्या सुरक्षिततेविषयी जागरूकता निर्माण करणे आवश्यक आहे.
गुड टच आणि बॅड टच या संकल्पनेविषयी योग्य वयात मार्गदर्शन मिळाल्यास मुले व मुली दोघेही स्वतःला सुरक्षित ठेवण्यास अधिक सक्षम होतात. महिला तक्रार समिती या हेतूने पुढाकार घेऊन विद्यार्थिनींना योग्य मार्गदर्शन देण्यासाठी कटिबद्ध आहे, असे यावेळी अध्यक्षा यांनी सांगितले. मुलींना गुड टच आणि बॅड टच याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी विशेष सत्रांचे आयोजन या महिन्याच्या शेवटील आठवड्यात करण्यात येईल व हे सत्र प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरानुसार वयोगटानुसार वेगवेगळे ठेवण्यात येतील, जेणेकरून मुली समजून घेऊ शकतील. मार्गदर्शन सत्रासाठी मान्यताप्राप्त समुपदेशक किंवा सामाजिक कार्यकर्ते किंवा महिला संरक्षण तज्ज्ञ यांना आमंत्रित केले जाईल. सत्रामध्ये खालील मुद्द्यांचा समावेश केला जाईल. यामध्ये गुड टच म्हणजे काय, बॅड टच ओळखण्याचे मार्ग, कुणाकडे मदतीसाठी जावे, स्वतःचे संरक्षण कसे करावे, गोपनीयतेचे अधिकार व आत्मविश्वास वाढवण्याचे उपाय हे सर्व विषय घेण्याचे ठरवण्यात आले. महिला तक्रार समितीमार्फत राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमामुळे मुलींमध्ये स्वसुरक्षेची जाणीव, आत्मविश्वास व संवाद कौशल्य वाढेल आणि लैंगिक शोषणाच्या घटनांपासून संरक्षण मिळण्यास मदत होईल असे ठरवण्यात आले व हा हा देखील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा विषय आहे विषय क्रमांक पाच, महिला कामगारांचे लैंगिक छळापासून संरक्षण. कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळ म्हणजेच प्रतिबंध, प्रतिकार आणि निवारण यामध्ये अधिनियम दोन हजार तेरानुसार हा जो पोक्सो कायदा आहे, पोक्सो ॲक्टनुसार प्रत्येक संस्थेमध्ये महिला तक्रार समिती म्हणजेच इंटरनल कंप्लेंट्स कमिटी म्हणजेच त्याला आपण I C C असे देखील म्हणतो, स्थापन करणे बंधनकारक आहे. या समितीचा उद्देश म्हणजे महिला कर्मचाऱ्यांना सुरक्षित, आदरयुक्त व भेदभावमुक्त वातावरण प्रदान करणे. या हेतूने खालील ठराव संमत करण्यात येत आहे. संस्थेतील सर्व महिला कामगारांना लैंगिक छळापासून संरक्षण मिळावे यासाठी महिला तक्रार समिती प्रभावीपणे कार्यरत राहील. महिला कर्मचाऱ्यांना तक्रार करण्याची सुविधा सुलभ व गोपनीय ठेवण्यात येईल व त्यांची तक्रार पूर्ण गुप्तपणे हाताळली जाईल. कार्यस्थळी लैंगिक छळाविरोधी सूचना फलक, संपर्क क्रमांक व कायद्याची माहिती लावण्यात येईल. तक्रारीची लवकरात लवकर चौकशी व निर्णय प्रक्रिया पारदर्शकपणे व वेळेवर पूर्ण केली जाईल. महिला तक्रार समिती ही कार्यस्थळी महिला कर्मचाऱ्यांना सुरक्षित, भेदभावमुक्त व सन्मानजनक वातावरण मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असून पोक्सो ॲक्ट जो आहे, जो कायदा आहे, काटेकोरपणे केले जाईल असे आजच्या या सभेतून सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक टाकून घ्यायचा आहे. मी एक ते पाच विषय घेतलेले आहे. आपणास एक दोन विषय आवश्यक वाटत असेल आपण टाकू शकतो. शेवटचा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्षा यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने हे आपण जुलै महिन्याचं महिला तक्रार निवारण समितीचं प्रोसिडिंग लिहू शकतो. शेवटचं पान या ठिकाणी मी ॲड केलं आहे. सभेस उपस्थित सदस्य, या ठिकाणी सदस्यांचे नावं लिहायचे आहे, त्यांचे पदनाम लिहायचे आहे, स्वाक्षरी करायची आहे आणि या ठिकाणी शाईचा शिक्का करून आपल्याला हे रेकॉर्ड दप्तरी ठेवायचं आहे. मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपणास जर पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे मिळवू शकता. धन्यवाद मित्रांनो.